विक्रांतजी पाटील महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस आहेत आणि ते मावळ लोकसभे कार्यकारिणीचे सदस्य आहेत आणि आमचं लोकसभेचं क्लस्टर जे आहे त्या क्लस्टरचेही ते प्रमुख आहेत. या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे जिल्ह्याचे सरचिटणीस दीपकजी बेहरे, जिल्ह्याचे सरचिटणीस नितीनजी पाटील, आमचे उरण विधानसभा मतदारसंघाचे आमचे निवडणूक प्रमुख अरुण शेठ भगत आणि या ठिकाणी शहराध्यक्ष अनिल भगत, आम्ही सर्वांच्या वतीनं तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आपल्याला सगळ्यांना कदाचित माहिती पडलं असेल, पेपरमध्ये असेल, सोशल मीडियामध्ये असेल, चार तारखेपासून ते अकरा तारखेपर्यंत पूर्ण देशभरामध्ये गाव चलो अभियान हे भारतीय जनता पार्टीच्या वतीने सुरू आहे. प्रत्येक प्रमुख कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी आपलं गाव किंवा आपला विभाग सोडून अन्य ठिकाणी जाऊन चोवीस तास राहायचं आहे आणि चोवीस तास राहून त्या ठिकाणचं संघटनात्मक काम असेल, राजकीय सगळी परिस्थिती असेल, सामाजिक वेगवेगळ्या क्षेत्रातली लोक असतील, महिला बचत गटाची लोक असतील, अशा सगळ्यांच्या भेटी घ्यायच्या आहेत. आणि या सगळ्यांच्या भेटी घेऊन त्या गावामध्ये असलेले एक दोन जे बूथ असतील त्या बूथवर भारतीय जनता पार्टीची आता काय परिस्थिती आहे, तिथे अधिकाधिक तिथे आपल्याला मतदान मिळण्यासाठी काय करायला लागेल, या सगळ्याची माहिती डिटेल ही आजच्या पत्रकार परिषदेमध्ये मिळणार आहे. त्याच्यामुळे मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि थांबतो आणि मी विक्रांतजी पाटील यांना विनंती करतो की त्यांनी पत्रकार परिषदेला माहिती द्यावी.
आजची ही पत्रकार परिषद खरं तर राज्यभरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जे अभियान सुरू आहे त्या संदर्भातली माहिती देण्यासाठी आहे. आपल्याला माहितीच आहे की संपूर्ण देशभरामध्ये आता लोकसभा दोन हजार चोवीस चे वेध लागलेले आहेत आणि त्यामुळे त्या अनुषंगाने आता सर्वच पक्ष कामाला लागलेले आहेत.
भारतीय जनता पार्टीचा जो मूळ स्वभाव आहे की सातत्याने अंत्योदयाचं स्वप्न घेऊन कार्यरत राहणं, फक्त निवडणूक समोर ठेवून काम करणारे काही राजकीय पक्ष एका बाजूला, आणि हे व्रत आहे हे कायम अंगीकारलं पाहिजे असं मानून काम करणारी भारतीय जनता पार्टी दुसऱ्या बाजूला, हा फरक नेहमीच राहिलेला आहे. आणि त्यामुळे जे काही कार्य मागच्या खरं तर नऊ वर्षात दोन हजार चौदा पासून झालं आणि त्यातल्या त्यात दोन हजार एकोणीस पासून आता दोन हजार चोवीस पर्यंत जे काही ठळक दिसणारं कार्य झालं, या सगळ्या विषयांना घेऊन देशभरातल्या प्रत्येक गावात जावं. आपण राज्याबद्दल बोलतोय तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावाबद्दल मध्ये जावं. आणि आता आपण जे काही रायगड जिल्ह्यामध्ये बोलतोय तर रायगड जिल्ह्यातल्या प्रत्येक गावात, शहरातल्या प्रत्येक बूथपर्यंत भारतीय जनता पार्टीचा नेता जावा यासाठीची गाव चलो योजना, गाव चलो अभियान हे भारतीय जनता पार्टी राबवत आहे. आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये जे काही अठ्ठ्याण्णव हजार बूथ आहेत त्या अठ्ठ्याण्णव हजार बूथ पर्यंत जाऊन ज्याला आपण खऱ्या अर्थानं म्हणू शकतो की चाचपणी, की जे आतापर्यंत पाच वर्षात सेवा कार्य केलं त्याचा जाऊन आढावा घेणं, चुकून जर का काही राहिलं असेल तर तिथे करून घेणं, अशा पद्धतीनं एकही बूथ सुटू नये अशा प्रकारच्या योजनेतून भारतीय जनता पार्टी समोर जात आहे. आणि म्हणून आजपासून अकरा फेब्रुवारी पर्यंत हे अभियान राज्यभरात होत आहे. राज्यातले सगळे प्रमुख नेते हे त्या ठिकाणी या प्रवास योजनेचा भाग आहे. गाव चलो अभियानमध्ये अपेक्षित जे आहे की प्रत्येक नेत्यांनी चोवीस तासासाठी एका गावात जायचं आहे आणि त्या गावात जाऊन जे काही एक पाच सहा तास आपले विश्रांतीचे सोडले तर उर्वरित वेळेमध्ये जे काही अठरा एकोणीस विषय पक्षाला अपेक्षित आहे, संघटनेला अपेक्षित आहे, ते विषय त्या ठिकाणी पूर्ण करून मग तिथून परत येणे हे त्या ठिकाणी अपेक्षित आहे. आणि त्यामुळे प्रत्येक नेता म्हणजे जर का आदरणीय फडणवीस साहेबांपासून सुरुवात केली तर देवेंद्रजी फडणवीस हे नागपूर ग्रामीणमध्ये काटोळ विधानसभा आहे त्यातल्या पारडशिंगा या गावामध्ये जाणार आहेत आणि त्या ठिकाणी चोवीस तास राहून संघटनेला अपेक्षित काम ते करणार आहेत. प्रदेशाध्यक्ष आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब अमरावतीमध्ये साऊर गाव आहे, भातकुली विधा भातकुली तालुक्यामध्ये साऊर गावामध्ये बावनकुळे साहेब त्या ठिकाणी जाणार आहेत. त्या ठिकाणी आपल्या पनवेलमध्ये आदरणीय आपले आमदार प्रशांतजी ठाकूर हे त्या ठिकाणी नेरे या ठिकाणी जाणार आहेत आणि ते गाव चलो अभियान पूर्ण करणार आहेत.
आमदार आपले महेशजी बालदी हे नावे मध्ये जाऊन त्या ठिकाणी गाव चलो अभियान पूर्ण करणार आहेत. आदरणीय बाळासाहेबजी पाटील हे खारघरमध्ये गाव चलो अभियान करतील. आपले सन्माननीय जिल्हाध्यक्ष अविनाशजी कोळी हे खालापूरमध्ये चौकमध्ये त्या ठिकाणी गाव चलो अभियानसाठी जाणार आहेत. आदरणीय अरुण शेठजी भगत हे प्रभाग क्रमांक नऊ आहे त्या ठिकाणी हे अभियान करणार आहेत. सगळेच मंचावरचे मान्यवर, राज्यातले सगळे मान्यवर हे त्या ठिकाणी गाव चलो अभियानच्या माध्यमातून चोवीस तासासाठी हा आपला प्रवास पूर्ण करणार आहे. चोवीस तासामध्ये काही विषय शिल्लक राहिले तर ते दुसऱ्या दिवशीही पूर्ण करता येतील, पण ते विषय सगळे पूर्ण करून येणं हे यामध्ये अपेक्षित आहे. त्या गावामध्ये आपण जेव्हा जातो तेव्हा खरं तर आमची संघटनात्मक बांधणी काय आहे, ज्याच्यावरती पूर्ण पाच वर्ष घाम गाळून संघटनेने काम केलं, ती बूथ रचना ती नीट आहे का, व्यवस्थित आहे का, हे त्या ठिकाणी बघून घेणं, नसेल तर काही त्यात करेक्शन सुधारणा असतील तर करणं हे यामध्ये अपेक्षित आहे. आमचे पदाधिकारी कार्यकर्ते हे त्या ठिकाणी जाऊन करतील. ती समिती व्यवस्थित झाल्यानंतर त्या गावामध्ये मोदीजींची गॅरंटी, आदरणीय मोदीजींनी नुसती आश्वासनं देत न देता त्या आश्वासनांची पूर्तता करत करत आज एका दिशेला संपूर्ण भारताला आणलेला आहे. आणि त्यामुळे ती गॅरंटी त्या गावात किती पूर्ण झाली, ते लाभार्थी कोण कोण आहेत, त्या लाभार्थ्यांशी संवाद साधणं हा विषय त्या ठिकाणी भाजपचे पदाधिकारी जाऊन करतील, त्या लाभार्थ्यांशी संवाद साधतील. त्या गावातले जे काही उत्कृष्ट खेळाडू आहेत, आज मोदीजींच्या माध्यमातून क्रीडा विषयामध्ये विशेष लक्ष देऊन ज्या पद्धतीनं पूर्वी ऑलिम्पिक असेल, कॉमनवेल्थ असेल, त्यामध्ये भारताची विशेष कामगिरी दिसत नव्हती. आपले खेळाडू मेहनत करत होते, पण त्याचं जे काही फलित यायला पाहिजे मेडलच्या स्वरूपात ते येताना दिसत नव्हतं, कारण त्यांना लागणारे इन्फ्रास्ट्रक्चर असेल किंवा त्यांच्या त्यांना लागणारे कोच असतील यावर विशेष मेहनत घेतली जात नव्हती. आज ती मेहनत घेतली जाते आणि त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर मेडल्स आपल्याकडे येत आहेत. त्या गावामध्ये आज तो आमचा खेळाडू जो आहे त्याला ते आम्ही दा-, सांगण्याचं काम करणार आहोत की त्या ठिकाणी मोदीजी तुमच्यावरती लक्ष ठेवून त्या ठिकाणी काम करतायत, देशाच्या भवितव्यासाठी आणि क्रीडा धोरणासाठी काम करतायत. त्यामुळे खेळाडूंशी संवाद हा विषय त्या ठिकाणी होणार आहे. त्या ठिकाणी गेल्यानंतर त्या गावातली जी काही धार्मिक स्थळ आहेत त्या ठिकाणी भेट देऊन धार्मिक आमची आस्था जी काही आहे ती जपण्याचाही प्रयत्न त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत. त्याचबरोबरीनं त्या गावामध्ये गेल्यानंतर जे काही सेल्फ हेल्प ग्रुप आहेत, बचत गट आहेत, आज मोदीजींच्या माध्यमातून एक करोड लखपती दिदी, एक लाखांपेक्षा जास्त ज्यांना बचत गटांना कमाई झाली अशा लखपती दिदी तयार करण्याचं काम मोदी सरकार करतंय. आणि त्यामुळे अशा बचत गटांना जाऊन भेटणं, त्यांना काय लाभ मिळाला ते बघणं आणि जो लाभ मिळाला नाही तो मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणं हा सुद्धा अभियानाचा भाग आहे. असे अठरा प्रकारचे कार्यक्रम आहेत. त्या ठिकाणी जाऊन भारतीय जनता पार्टी किंवा जनसंघापासून काम करणारे जे भाजपचे कार्यकर्ते आहेत त्यांच्याशी भेटून संवाद साधणं, त्या ठिकाणी जाऊन त्या गावामधले जे काही गुणवंत काही नैपुण्य प्राप्त केलेले विद्यार्थी असतील त्यांच्याशी संवाद साधणं, अशा पद्धतीनं सामाजिक क्षेत्रातले प्रभावशाली व्यक्ती अशा सगळ्यांशी संवाद साधण्याचा प्रयत्न या अभियानात आम्ही करणार आहोत. खरं तर अशा प्रकारची अभियानं गेल्या पाच वर्षामध्ये वारंवार आम्ही केली, पण ज्याला आपण एक फिनिशिंग म्हणतो की आता आचारसंहिता कधीही लागू शकेल अशा स्थितीमध्ये आहे. आणि मग अशा वेळेला जे आपलं शेवटचं युनिट आहे, बूथ, गाव आपण जे म्हणतो, तिथे जाऊन जेवढी मेहनत केली ती व्यवस्थित पोहोचली आहे ना आणि काही करेक्शनची गरज आहे का हे बघण्यासाठी भारतीय जनता पार्टी संपूर्ण रस्त्यावर आहे. आणि त्या ठिकाणी रस्त्यावर उतरून प्रत्येक गावात, प्रत्येक बूथमध्ये जाऊन पुढचे सात ते आठ दिवस हे अभियान त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत. हे या अभियानातनं अपेक्षित आहे. मला वाटतं हीच माहिती मला आजच्या या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं द्यायची.
विक्रांतजी, आपण कुठल्या गावात जाणार आहात?
माझा मी मावळमधल्या मावळ विधानसभेतल्या तुंगारली गावामध्ये जाणार आहे चोवीस तासात.
सर, अ, विषय असा आहे, या एखादा गाव निवडलाय, एखादं गाव तुमचं विरोधका पार्टीचं पण असेल, विरोधी पक्षाचं पण असेल, अशा ठिकाणी तुम्ही गेल्यावरती तुम्हाला विरोध झाला तर तिकडे तुमची भूमिका कशी असेल?
नाही, कसं आहे की यामध्ये आम्ही ज्या त्या गावात जातोय तर भूमिका खूप स्पष्ट आहे. आज गाव कुणाच्याही प्रभावाचा असो, प्रत्येक गावात मोदीजींची गॅरंटी या विषयाचे लाभार्थी आहेत, मोदीजींचे लाभार्थी आहेत, भारतीय जनता पार्टीच्या सरकारचे लाभार्थी आहेत, सुशासनाचे लाभार्थी आहेत. त्यामुळे लोक आज वाट बघतायत की या गावामध्ये भारतीय जनता पार्टीचं कोणीतरी यावं, एकदा त्यांनी म्हणावं की मोदीजींना मतदान करा, ते मतदान करायला तयार आहेत कमळासाठी. आणि म्हणून त्याच्यापर्यंत पोहोचणं, त्याच्याशी संवाद साधणं, कोणीतरी मोदीजींचा प्रतिनिधी आला, आमच्याशी संवाद साधला, ही भावना आज फक्त महत्वाची आहे. आणि त्यामुळे त्या गावात जाऊन आपल्याला राजकारण करायचं नाहीये. <clears throat> त्या गावात जाऊन जे लाभार्थी बनलेत, बनव बनवणं आणखीन पुढे राहिलं, पण जे बनलेत, भरभरून बनलेत, त्या ठिकाणी जाऊन त्यांच्याशी संवाद साधणं हे महत्वाचं आहे. त्यामुळे ह्यात काही विरोधाचा विषय नसतो. शेवटी लोकशाही आहे, आपण त्या गावात जाणं, संवाद साधणं हे तर आपल्याला करायलाच पाहिजे आणि ते अनेक वर्ष आपण करतोय.
विक्रांतजी, भारतीय जनता पार्टीचं सरकार देशामध्ये दहा वर्ष आहे आणि ज्या पद्धतीने तुम्ही म्हणताय ते लोकसभा निवडणुका तोंडावरती आहेत की आम्ही ग्रामीण भागामध्ये जाणार आणि तिथले काय प्रश्न जर राहिले असतील ते आम्ही सोडवणार आहोत. आता ह्या शेवटच्या घटकाला तुम्ही काय प्रश्न सोडवणार आहात की हा निव्वळ लोकसभा प्रचाराचा हा अजेंडा आहे?
बघा, मी दोन विषय आपल्याला सांगितले. गेल्या नऊ वर्षापासून घाम गाळून काम ज्याला म्हणतात, आणि मोदीजींबद्दल जर बोलायचं झालं तर एक दिवस पण सुट्टी न घेणारे प्रधानमंत्री कदाचित पहिल्यांदाच या देशाने अनुभवलेत, देशाला लाभलेत. आणि त्यामुळे सेवाव्रत हा भाजपचा मूळ भाव आहे, मूळ अंग आहे. त्यामुळे इतर राजकीय पार्ट्यांसारखं इलेक्शन ओरिएंटेड राजकारण भारतीय जनता पार्टी कधीच करत नाही. आणि त्यामुळे मी दोन भाग सांगितले की प्रचंड लाभार्थी भाजपच्या माध्यमातून या सगळ्या योजनांचे बनलेलेच आहेत.
त्यातून काही जण राहतात. उदाहरणार्थ किसान सन्मान योजना आजपर्यंत अकरा करोड किसानांना मिळाली, पण एखाद्याचा आधार कार्ड कनेक्टेड नसेल, त्या बिचाराला मिळत नसेल, तर ते जोडून देण्याचं काम आम्हाला करावं लागेल ना. योजना आहे, बाकीच्यांना बाजूच्या घरात पैसे मिळत आहेत, याला जर टेक्निकल अडचणीमुळे मिळत नसेल तर ते आम्हाला करून द्यावं लागेल. याला म्हणतात करेक्शन. त्यामुळे योजना खूप मिळाल्या आहेत, आकडेवारी जगजाहीर आहे, ती तुम्हाला मिळेल, पण जे काही राहिलं असेल ते करण्याचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी करणार.
नक्कीच, परंतु भारत सरकारची ज्या ज्या काही योजना आहेत ह्या शेवटच्या क्षणाला तुम्ही किती प्रमाणात पोहोचवणार आहात? निवडणुका लागणार आहेत आता.
नाही, मी तुम्हाला तेच सांगतोय, योजना पोचलेल्याच आहेत. मी अकरा करोड जेव्हा किसान सांगतो पोचले, पी एम I वायच्या माध्यमातून तीन करोड घरं मिळाली तेव्हा त्या पोचल्या आहेत. शेवटच्या मिनिटावर पोचण्यासाठी आपण जात नाहीये. करेक्शन्स असतात बारीकशे, ते करण्याचं शक्य असतं दहा दिवसात. आणि ते काही प्र-, इलेक्शन ओरिएंटेड प्रक्रिया नाहीये. इलेक्शन येतील जातील, त्यानंतर पूर्ण काळ पुढे आपल्याला काम करतच राहायचं आहे ना. भारतीय जनता पार्टीचं सरकार पुन्हा या देशात येणार आहे, त्यामुळे ही प्रक्रिया आम्हाला कायम करायची, ही अविरत करण्याची प्रक्रिया. त्यामुळे आत्ता आपण करायचा असा विषय नाही.
आमदार साहेबांसाठी एक प्रश्न होता सर. रायगड जिल्ह्यामध्ये शेवटचं शेवटचं
याच्याशी संबंधित.
हो, रायगड जिल्ह्यामध्ये जवळजवळ दोन हजार गावं आहेत.
हा,
जर आपले तीन तालुके पकडले, पनवेल, उरण, कर्जत, साधारणतः पाचशे गावं पकडा, पुन्हा मावळ या याच्यामध्ये, तर हे एवढ्या कमी वेळामध्ये अकरा तारखेपर्यंत तो आपलं गाव चलो अभियान आहे, हे कसं कनेक्टेड आपण करणार आहात? एक मावळचे प्रमुख म्हणून काय म्हणता तुम्ही?
त्याच्यामध्ये रायगड जिल्ह्यामध्ये सात विधानसभेचे मतदारसंघ आहेत की ज्याच्यामध्ये तीन विधानसभेचे मतदारसंघ हे मावळ लोकसभेच्या अंतर्गत येतात आणि चार विधानसभेचे मतदारसंघ हे रायगड लोकसभेच्या अंतर्गत येतात. भारतीय जनता पार्टीनं या लोकसभा मतदारसंघाच्या अनुषंगानं संघटनात्मक जिल्हे बनवलेले आहेत की ज्याच्यामध्ये अविनाश कोळीजी हे उत्तर रायगड जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत आणि माजी आमदार धैर्यशील पाटीलजी हे दक्षिण रायगड जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत. आणि त्याप्रमाणे या रचनेप्रमाणे प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक जो बूथ असतो ज्याच्यावरती आपण जाऊन मतदान करतो त्या बूथ निहाय आमच्या रचना त्या पूर्वीपासून लागलेल्या आहेत. त्या बूथ निहाय प्रत्येक बूथवरती आमच्या कमिट्या आहेत. त्या बूथचं काम कसं चाललंय याचं मॉनिटरिंग करण्यासाठी सुपर वॉरियर्स, शक्ती केंद्र प्रमुख अशा आमच्या रचना याच्या पूर्वीपासून आहेत. म्हणजे आज नव्यानं काही रचना नाही. आज त्या त्या प्रत्येक ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत आणि त्यांच्यावर विशिष्ट जबाबदाऱ्या, जसं विक्रांतजींनी सांगितलं की सरकारी योजनांचे लाभ पोहोचवण्याच्या जबाबदाऱ्या या त्यांच्यावरती आहेत आणि त्या पूर्वीपासून ते काम करत राहिले. या संदर्भामध्ये वारंवार आम्ही आढावा देखील घेतलाय. आता या सगळ्यानंतर याचा परिणाम नेमका काय आहे हाही आम्हाला या अभियानाच्या निमित्तानं समजणार आहे. काही ठिकाणी एखाद्या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये कुठेतरी या ठिकाणी लोकांच्या काही सूचना असतात, तर त्या सूचना सुद्धा आम्हाला घेता येणार आहे. बऱ्याच वेळा घडतो, आपण म्हणतो घर की मुर्गी दाल बराबर, तसं घरातल्या माणसाला काही गोष्टी बऱ्याच वेळेला सांगितल्या जात नाही. जेव्हा एखादा आमचा कार्यकर्ता बाहेरून त्या ठिकाणी जाईल, तो आढावा सुद्धा घेईल आणि तो लोकांच्या सूचना सुद्धा घेईल आणि त्या माध्यमातून रायगड जिल्ह्यामध्ये तुम्ही जसं विचारलं तसं मग तो दक्षिण रायगड असू द्या, उत्तर रायगड असू द्या, अकरा फेब्रुवारी पर्यंत प्रत्येक बूथ पर्यंत आमचे कार्यकर्ते त्या ठिकाणी पोहोचलेले असतात.
आमदार साहेब, आमदार साहेब, आपण आपल्याकडे मावळ लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी आहे.
सरकार सरकार
सर्वसामान्य जनतेची अशी अपेक्षा आहे की आमदार साहेबांनी आता केंद्रामध्ये जावं आणि खासदारकीची उमेदवारी घेऊन जनतेचे प्रश्न सोडवावे, तर आपण याबद्दल काय?
आम- आमदार साहेब, याला जोडून एक प्रश्न आहे, एक जोडून प्रश्न आहे की मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपचा प्रचार युद्ध पातळीवर सुरू आहे. मध्यंतरी प्रदेशाध्यक्ष ज्यावेळेला आले होते महाविजय दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने, त्यावेळेला देखील भाजपने
मी आधीच्या प्रश्नाचं उत्तर देतो, पुढच्या प्रश्नाचं उत्तर विक्रांतजी देतो. हा, कसं आहे की आमदार म्हणून या ठिकाणी काम करण्याची संधी पनवेल मतदारसंघातल्या लोकांनी दिलेली आहे. अजून पनवेल मतदारसंघातल्या लोकांना त्याचा कंटाळा आलेला नाही असा माझा समज आहे. त्यामुळे इथंच काम करण्याची माझी मानसिकता आहे, तयारी आहे. शेवटी पक्ष देतो त्या जबाबदारी आपल्याला सांभाळायच्या असतात, पण आपल्याला या सर्व मावळ मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टी अधिक सक्षम झाली पाहिजे ही काम करण्याची जबाबदारी मात्र माझ्यावर पक्षाने आता सध्या दिली, ती मी निभावतो. साहिलजी, आता तुम्ही विचारा.
विक्रांतजी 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 हा जो प्रचार सुरू आहे, युद्ध पातळीवर सुरू आहे, त्याचबरोबर आता प्रदेशाध्यक्षांनी जो दौरा केला महाविजय दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने, त्यावेळेला देखील भाजपने मोठीशी एक शक्ती प्रदर्शन केलं असं म्हणायला हरकत नाहीये.
सर एक मिनिट, एक मिनिट.
तर त्याच पार्श्वभूमीवर भाजप देखील या ठिकाणी उमेदवारी मागू इच्छिते किंवा एक निवडणूक ही लढवू इच्छिते मावळची नंबर एक आणि नंबर दोन. याच्यामुळे आता त्या ठिकाणी सिटिंग खासदार असल्यामुळे या ठिकाणी कुठेतरी ठिणगी पडली, धुसफूस सुरू आहे अशी चर्चा आहे.
बघा, जेव्हा राज्याच्या राजकारणामध्ये आपण मित्रपक्षांना बरोबर घेऊन चालतो तेव्हा भारतीय जनता पार्टीची भूमिका मोठा पक्ष म्हणून काय आहे, तर संपूर्ण राज्यातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा आणि अठ्ठेचाळीस लोकसभांवरती संघटनात्मक ताकद आपली वाढवणं. आणि मग सीट शेअरिंगमध्ये वरिष्ठांच्या निर्णयाने जो काही निर्णय होईल, मग तिथे भाजपाचा कॅन्डिडेट असेल कुठेही किंवा मित्रपक्षांचा असेल, तो कॅन्डिडेट भाजपचाच असल्याप्रमाणे त्याच्या मागे पाठीशी ठामपणे उभं राहणं ही भूमिका भाजपची आहे. आणि त्यामुळे त्यासाठी संघटनात्मक बांधणी केली पाहिजे. एखादी सीट दुसऱ्या पक्षाकडे आणि म्हणून तिथे संघटनेकडे लक्षच द्यायचं नाही, बघू दे ते काय करतील ते, अशा भूमिकेत भाजप कधी राहत नाही. आणि त्यामुळे महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस सीटवर भाजप प्रयत्न करते, तयारी करते.
आणि त्या ठिकाणी संघटनेची बांधणी ताकदीनं करते. सीट कोणालाही जाईल, भाजप त्यांच्या मागे ताकदीनं उभं राहील. आणि त्या ठिकाणी प्रदेशाध्यक्षांचा महाविजय दोन हजार चोवीसचा दौरा होता, तो याचाच एक भाग होता, तो संघटनात्मक दौरा होता, तो काही राजकीय शक्ती प्रदर्शन आणि यासाठीचा दौरा नव्हता. अध्यक्ष आले की संख्या मोठ्या संख्येने कार्यकर्ते जमतात, आपोआप शक्ती जमा होते आणि त्यामुळे काही जणांना ते शक्ती प्रदर्शन वाटू शकेल, पण ती संघटनात्मक मेळावे, संघटनात्मक बैठका अशा प्रकारचे ते आमचा तो दौरा होता. आणि मावळच्या बद्दल आपण बोलाल तर त्यामध्ये सुद्धा आज जसे मावळमध्ये प्रदेशाध्यक्ष त्या दिवशी आले तसे महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस लोकसभांमध्ये गेले आणि इथे आल्यानंतर सुद्धा त्यांनी काय सांगितलं की या ठिकाणी साही विधानसभांमध्ये आपली संघटनात्मक ताकद, आपली बांधणी ही त्या ठिकाणी वाढली पाहिजे. पार्लमेंटरी बोर्ड पुढचे निर्णय करत असते.
सरकार आपल्या दारी हा अभिनव उपक्रम यापूर्वी राबवला गेला, त्याच धर्तीवरती गाव चलो अभियान हा उपक्रम राबवला जातोय. सरकार आपल्या दारी ह्या उपक्रमाला मोदी सरकार या नावाला काही ठिकाणी आक्षेप घेतला आणि विरोधकांच्या मनात आपलं अभियान धडकी भरवणार आहे आणि त्याच्याबरोबरच आता गाव चलो अभियान हे आपण राबवत आहात, याचा आपल्या भावी निवडणुकीत कसा फायदा आपल्या भाजप पक्षाला होईल?
त्या अभियानामध्ये आणि यामध्ये खूप जास्त फरक आहे असं मला वाटतं. विकसित भारत संकल्प यात्रा जी आपण म्हणतो की जी गावागावात गेली, मोदीजी की गॅरंटी असा तो विषय होता आणि त्या माध्यमातून योजना काय झाल्या ते सांगणं, विकसित भारतचा रथ त्या गावात गेला आणि त्या ठिकाणी लाभार्थी तयार करणं, त्यासाठी सगळी सरकारी यंत्रणा कामाला लागली होती. ती सरकारची योजना होती, सरकारची यात्रा होती आणि त्या पद्धतीने ती यशस्वी झाली. आपण म्हटलं काही ठिकाणी विरोध झाला, विरोध झाला तो काही ठिकाणी सोशल मीडियावर, मीडियावरती काही लोकांनी हायलाइट करण्याचा प्रयत्न केला. किती टक्के विरोध होता? अगदी एक टक्काही नाही, एक टक्केच्या खाली. बरं, ते विरोधक कोण होते? तर नीट जर का आपण त्या सगळ्या व्हिडिओ क्लिप्स काढून बघितल्या तर कुठल्या ना कुठल्या विरोधी पार्टीचे कार्यकर्ते, प्रॉम्प्ट प्रॉमिनंट कार्यकर्ते ज्याला म्हणतो ते, म्हणजे फक्त विरोधाला विरोध करायचा, जनतेच्या भावना भडकवायच्या, अशा प्रकारचा तो विरोध होता. आणि त्यामुळे त्याच्यामध्ये जेव्हा जनतेने जनतेला तुम्ही विचारलं तर जनतेने सांगितलं की आम्हाला मोदीजींच्या योजनांचा लाभ प्रचंड मोठ्या प्रमाणावर मिळालाय. त्या गावात जेव्हा रथ आला तेव्हा जनतेने स्वागतही केलं. जनता वाट बघत बसायची की आमच्याकडे तीन दिवसांनी तो रथ येणार आहे आणि त्यामुळे ज्या काही योजना आम्हाला लाभ घ्यायचा आहे त्यासाठी जनता त्या ठिकाणी सहभागी होत होती. प्रचंड यश त्या यात्रेला मिळालंय. आणि उगाच काहीतरी राजकारण करायचं, ज्यांनी आयुष्यात स्वतःचं कर्तृत्व काही दाखवलं नाही, ते दाखवू शकले नाही. सरकार अनेक वर्ष त्यांना मिळालं पण त्यातून लाभार्थी तयार करू शकले नाही. बरं, लाभार्थी कसे तयार करायचे तर त्या योजना सरकारकडनं आणायच्या आणि ते देण्यासाठी परत दलाल्या खायच्या, अशा प्रकारचे प्रयत्न झाले. आज जेव्हा मोदीजी तिकडनं एक रुपया पाठवतात तेव्हा एक रुपया पूर्ण जेव्हा त्या डीबीटीच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या किंवा त्या कष्टकऱ्याच्या अकाउंटला पोहोचतो. हे यांचं दुःख आहे की दलाली बंद झाली आणि त्यामुळे अशा प्रकारचे विषय होत राहणार, पण ते किती प्रमाणात होतात ते एकदम निग्लिजिबल, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आत्ताचं आमचं जे अभियान आहे गाव चलो अभियान, हे संघटनात्मक अभियान आहे. संघटना पूर्णपणे रस्त्यावर आपल्याला दिसणार आहे पुढच्या आठ दिवसामध्ये. सगळे नेते त्या ठिकाणी प्रत्येक गावात दिसणार आहेत आणि संघटनेची आमची त्या गावातली रचना व्यवस्थित आहे ना, त्या ठिकाणी आमचे बूथ व्यवस्थित रचना आहे ना, त्यात काही आम्हाला काही बदल करायचे आहेत का, किंवा त्या गावात ऑलरेडी जे लाभार्थी झाले त्यांच्याशी संवाद साधला पाहिजे का, अशा प्रकारचं हे चेकअप करणारं, सगळं व्यवस्थित आहे ना चेक करणार आणि गरज असेल तर करेक्शन करणारं हे संघटनात्मक अभियान आहे. त्यामुळे हा फरक
विक्रांतजी, विक्रांतजी, आपण रायगड जिल्ह्याचा विचार करता पनवेल उरण असेल, कर्जत खालापूर असेल, ही भाजपची एक एक बलस्थानं मानली जातात, परंतु त्या ठिकाणी दक्षिण रायगडमध्ये फारशी भाजपचं वर्चस्व दिसत नाही, त्या ठिकाणी लक्ष केंद्रित करण्याची आवश्यकता वाटते.
नाही. दक्षिण रायगडमध्ये सुद्धा आपण जर बघितलं, काल पेणला परवा मेळावा झाला, न भूतो न भविष्यती अशा प्रकारचा तो मेळावा होता की पेण विधानसभेचा मेळावा आणि संख्या दहा हजार पेक्षा जास्त होती. बरं, त्या ठिकाणी लोक आणण्याचा जो प्रकार असतो, राजकीय सभा म्हटली की लोक आणली जातात, तसे आणण्याच्या प्रकाराने लोक आली नाही, उत्स्फूर्तता त्याच्यामध्ये जी दिसत होती आणि सगळ्यांच्या मनामध्ये एक भावना होती की भाजपची ताकद त्या ठिकाणी वाढते. त्यामुळे दक्षिण रायगडमध्ये आपण बघाल, पेणपासून जर सुरुवात केली तर प्रत्येक ठिकाणी भाजपची ताकद वाढलेली आहे. आणि त्यामुळे जर का पेणपासून तुम्ही गुहागर दापोलीपर्यंत बघाल तर आता पूर्वीचे दिवस तसे नाही आहेत. त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी मोठे नवीन नवीन पक्षप्रवेश झाले. धैर्यशील पाटलांसारखा एक ताकदीचा नेता त्या ठिकाणी भाजपकडे त्या ठिकाणी आलेले आहेत. अलिबागमध्ये आपण जाल तर त्या ठिकाणी दिलीप भोईर, छोटम भोईर त्या ठिकाणी प्रवेश त्यांनी केलेला आहे. आपण आता त्या ठिकाणी पुढे गेलात तर सूर्यकांत दळवीजी माजी आमदार त्या ठिकाणी पक्षात आलेले आहेत. अनेक मोठे प्रवेश त्या ठिकाणी भाजपमध्ये होत आहेत. आणि जेव्हा हे प्रवेश त्या ठिकाणी होतात तेव्हा साहजिक आहे भाजपची ताकद त्या ठिकाणी राज्यात केंद्रात वाढते, म्हणून त्याकडे आकर्षित होऊन त्या ठिकाणी स्थानिक नेते पण येत आहेत आणि साहजिकच मग दक्षिण रायगडमध्ये भाजपची ताकद त्या निमित्तानं वाढते.
विक्रांतजी, पक्षप्रवेश जोरात सुरू आहे, आगामी तिकीट वाटपाला त्याचा त्रास होणार का?
पक्षप्रवेश भाजपमध्ये दोन हजार चौदा पासून आपण जर बघितले तर एक खूप मोठी मालिका आपण बघितली. भाजप जेव्हा एखाद्याला पक्षप्रवेश देतो तेव्हा त्याला काही शब्द देऊन की तुम्हाला आम्ही हे देऊ ते देऊ कसमे वादे अशा प्रकारचे पक्षप्रवेश भाजपमध्ये कधीच होत नाही. नेशन फर्स्ट, अंत्योदयाचं स्वप्न, देश प्रथम, या दोन विचारधारेवरती आपल्याला काम करायचं असेल आणि देशाला ताकद द्यायची असेल, त्यासाठी समाजसेवा करायची असेल तर आपण भाजपमध्ये या, हा पहिला अजेंडा नेहमी भाजपचा असतो. त्या अनुषंगाने शेवटी राजकारण आहे तर पॉलिटिकल जे काही आपल्याला त्यांना ताकद द्यायची ती एक प्रोसेस आहे, ती आपोआप होते. पण हे देऊ त्यासाठी या असं भाजपमध्ये आमिष दाखवून कधी घेतलं जात नाही. आणि त्यामुळे एखाद्याला संधी मिळते, एखाद्याला संधी थोडी मागे राहून जाते, पण भाजपमध्ये आम्हाला संधी मिळेल, त्या माध्यमातून आम्हाला देशाचं देशासाठी काम करता येईल, ही भावना पक्षप्रवेश केलेल्या प्रत्येकाच्या मनात असते. त्यामुळे अशा प्रकारचे कॉन्फ्लिक्ट शक्यतो मोठ्या प्रमाणावर इथे दिसत नाही.
आमदार साहेब, पनवेल विधानसभेमध्ये अनेक आदिवासी वाड्या आहेत, त्याचा उल्लेख कुठं झाला नाही की आपले जे काही प्रतिनिधी आहेत त्या वाड्यांना तिथे विरोध किती जाणार आहेत वगैरे असा काय याचा काय विषय आहे?
या अभियानाच्या माध्यमातून, गाव चलो अभियान याचं नाव आहे, या अभियानाच्या माध्यमातून प्रत्येक गावात, प्रत्येक वाडीत भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता पोहोचणार आहे. या सर्व आदिवासी वाड्या असतील, गावं असतील, अन्य काही वाड्या असतील, या सर्व ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता पोहोचेल आणि या संदर्भामध्ये हे अभियान कसं झालं याची माहिती सुद्धा आपल्याला पुन्हा निश्चितपणाने मिळेल.
आजच्या गाव चलो अभियानासाठी उपस्थित असलेले सर्व पत्रकार आणि सर्व मान्यवर, मी सर्व पत्रकारांचे मनापासून आभार मानतो आणि त्याला चांगली प्रसिद्धी द्यावी अशी विनंती सुद्धा या निमित्तानं आपल्याला करतो.
धन्यवाद. शॉर्ट शॉर्ट.